नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रांनो, एक छान पोस्ट मला एका मित्राने माझ्या पोस्टवर कमेंट केली आणि मग मी ती शेअर केली आहे फेसबुकला. तर या पोस्ट शेअर करताना माझ्या डोक्यात आलं की ही पोस्ट आपल्या देश राज्यातले जे आमदार आहेत, खासदार आहेत आणि आपल्या राज्यातले जे वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत, आजकाल ज्यांची एक मोहीम सुरू झालेली आहे की सगळ्यांनी सत्ताधारी गटांसोबत, सत्ताधारी पक्षांसोबत सुटायचं, जुळायचं, आपल्या मूळ पक्षाला सोडून, मूळ पक्षाची विचारधारा सोडून, मूळ पक्षाचे नेते वगैरे त्यांना सोडून, पूर्वी सगळे पद पदं त्यांनी उपभोगलेत, आमदारक्या, खासदारक्या, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, तालुका अध्यक्ष, हा अध्यक्ष, तो अध्यक्ष, युवा सेना अध्यक्ष, असं भरपूर उपभोगलं, मोठे झाले आणि आता चाललेत सत्ताधाऱ्यांकडे. तर त्याच्यावरून ही पोस्ट एका मित्राने मला पोस्ट केली होती. त्यांनी त्या पोस्टमध्ये त्याने लिहिलं आहे, गद्दारांनो छावा बघा, औरंगजेबाने संभाजी महाराजांना अतोनात छळ, हाल, यातना दिल्या तरी संभाजी महाराज झुकले नाहीत आणि तुम्ही मात्र E D, C B I, income tax, court समोर झुकून भाजपमध्ये गेलात, भाजपसमोर झुकलात. ते अशी पोस्ट आहे, अगदी खरी आहे ही. खरं म्हणजे ठा शिवसेना ठाकरे गट आणि हा शरद पवारांचा जो एन सी पी आहे मूळ पक्ष, तो काँग्रेसमधले जे लोक जे काँग्रेसला एकनिष्ठ होते, मोठे झाले, त्यांचे वाडवडील काँग्रेसमध्ये वाढले, फुलले, फळले आणि ते आता काँग्रेस सोडून भाजपत पळून गेले ई डी सी बी आयच्या भीतीने. तर अशा लोकांसाठी संभाजीराजांचं हे एवढं आता साधं वाक्य आहे खरं हे, गद्दारांनो छावा बघा, औरंगजेबाने एवढं छळलं, त्रा त्रास दिला तरीसुद्धा ते त्याच्यापुढे झुकले नाहीत आणि त्यांनी मरण पसंत केलं. आता याच्यामध्ये हे जे ब्राह्मणवादी मनोवृत्तीचे जे लोक आहेत आणि ब्राह्मणवाद्यांचे गुलाम जे बहुजन आहेत की ज्यांना ब्राह्मणवाद कळत नाही पण ती मानसिक गुलामगिरी असल्यामुळे, तर ते संभाजीराजांना धर्मवीर असं पदवी देतात. प्रत्यक्षात संभाजीराजांना धर्म काय आहे हे समजत होतं. त्यांची जडणघडण ही जिजाऊंच्या सुपरविजन खाली झाली, शिवरायांच्या घरामध्ये झाली, त्यामुळे त्यांना धर्म चांगला समजत होता. केवळ फक्त स्वतःचा धर्म नाही तर परिसरातले सगळे धर्म, प्रस्थापित पंथ त्यांना माहीत होते आणि ते अत्यंत ज्ञानाने संपन्न असं व्यक्तिमत्व होतं. संस्कृत संस्कृतवर त्यांचा पगडा होता. फारसी, उर्दू, मराठी या सगळ्या भाषा त्यांना जमत होत्या, जशा जिजाऊंना येत होत्या, शिवरायांना येत होत्या.
तर मी विचार केला की हा जो मुद्दा आहे की औरंगजेबाने अतोनात छळ केले, हाल केले, तर याच्या संदर्भातले जे आता त्याने औरंग हे हे जे आहेत ब्राह्मणवादी जे लेखक आहेत त्यांनी असं वर्णन केलं आहे की म्हणजे चिटणीस बखरपासून आहे हे, सगळ्या ब्राह्मणवादी जे लेखक आहेत यांनी असं वर्णन केलं आहे शिवरायांचं, सम चुकीचं वर्णन संभाजीराजांचं केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी की हे धर्माचं धर्मांतर कर, मुस्लिम हो, तुला सोडून देतो, आणि या या गोष्टीवर त्यांचं एक एकमत होतं बऱ्याचशा लोकांचं. आणि मग याचा ते प्रसार वेगवेगळ्या विद्यापीठातून, व्हॉट्सअप विद्यापीठ, आर एस एस विद्यापीठ, बी जे पी विद्यापीठातून करतात. तर ही खोटी, ऐतिहासिकदृष्ट्या ती खोटी गोष्ट आहे. संभाजीराजांना आमिष दिलं मुस्लिम हो, आणि मग ते म्हणले की तुझी मुलगी मला दे आणि मग मी मुस्लिम होतो. म्हणजे संभाजीराजाचं इथे ते महत्त्व कमी करतायत की औरंगजेबाच्या मुलीशी लग्न करायसाठी संभाजीराजे मुस्लिम व्हायला तयार होते, आपला स्वतःचा धर्म सोडायला तयार होते. तर याच्यात ते संभाजीराजांचं अवमूल्यन करतात. दुसरी गोष्ट, संभाजीराजे हिंदू आणि मुस्लिम हा फरकच करत नव्हते. लोकांमध्ये ट्रीटमेंट करताना ते सगळ्या धर्माच्या लोकांना सारखा न्याय होता. त्यांचा लढा हा स्वराज्यासाठी होता, हिंदवी स्वराज्यासाठी. हे इतिहास अंश संशोधकांनी, अभ्यासकांनी बियॉन्ड डाऊट प्रूव्ह केलेलं आहे. त्यामुळे एक्झॅक्टली औरंगजेबाने छळ केला त्यावेळेला काय काय गोष्टी झाल्या, औरंगजेबाने संभाजीराजांपुढे काय काय प्रस्ताव ठेवले, काय काय त्यांना आमिष दिले की मी तुला सोडून देतो, तू हे हे मान्य कर. कारण और त्या काळामध्ये असं नव्हतं मित्रांनो की शत्रूचा कोणी सरदार पकडला किंवा शत्रूला पकडलं तर त्याला लगेच मारून टाका, अशी प्रथा नव्हती. लक्षात घ्या, जेव्हा औरंगजेबाने शिवरायांना आणि लहानशा शंभूराज शंभू राजकुमाराला जेव्हा अटक केली तेव्हा त्यांना मारून नाही टाकलं, त्यांना एका ठिकाणी कैद केली. आणि मग तो नंतर त्यांच्याशी काही बोलणार असेल, तह करणार असेल, त्यांच्यावर दबाव टाकणार असेल, हे रुटीन होतं. संभाजीराजे आणि शिवराय देखील कोणाला पकडलं सरदाराला की त्यांच्याशी तह करायचे की हे याची जहागिरी आम्हाला दे, इतक्या होन मुद्रा आम्हाला दे, याच्यावरचा ताबा तू सोडतो, किल्ला आम्हाला दे, आणि मग त्या तहाच्या बोलणीतून ते सोडून द्यायचे त्या पकडलेल्या व्यक्तीला. हे त्यावेळेला रुटीन होतं. आणि हीच पद्धत औरंगजेबाने जेव्हा शंभूराजांना पकडलं गेलं, शंभूराजांना हे एका ब्राह्मण सरकार सरकारकुनाने बातमी दिली आणि त्यानुसार त्यांना पकडलं गेलं सज्जनगडच्या तिथल्या राजवाड्यामध्ये. तिथे राजवाडा होता तयार केलेला हिंदवी स्वराज्यातला, तिथे पकडलं गेलं. तर याच्यात पकडल्यानंतरच्या ज्या एक्झॅक्ट घटना आहेत, मी याच्यावर एक व्हिडिओ, एका तासाचा व्हिडिओ केलेला आहे, शिवकालीन शूरवीर महार योद्धे, आणि याच्यात गोविंद गोपाळ महार आणि रायप्पा महारांचे चरित्र आहेत. त्या व्हिडिओमध्ये मी मेनली गोविंद गोपाळांचं घेतलं आहे. तर या हा पूर्ण तासाभराचा व्हिडिओ आहे, परंतु याच्यात ज्या औरंगजेबाने पकडल्यानंतर जो इन्सिडन्स आहे, एक्झॅक्टली काय बोलण्या केल्या, काय त्यांच्यापुढे आमिष टाकले, औरंगजेबाने सरळ त्यांना शब्द दिला की तू ह्या या मागण्या मान्य कर, मी तुला सोडून देतो.
लक्षात घ्या. आणि साधे तीन प्रश्न विचारले, ते उत्तर मागत होते की तू हे दे, तू ह्याचं उत्तर सांग, तू हे हे किल्ले मला दे, हे दे आणि मी तुला सोडतो, म्हणजे तू माझा मांडलिक हो. आणि शंभूराजांनी ते स्वीकारलं नाही आणि शंभूराजांना संपव ही मागणी त्या औरंगजेबाचे जे विश्वासातले ब्राह्मण लोक होते त्यांनी त्यांना सांगितलं की तू याला संपव, याला ठेवू नकोस, कारण हा शिवाचा संभा आहे, हा सुटला तर हा आपल्याला महाग पडेल. त्याला पेटवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे औरंगजेबाने तो निर्णय घेतलेला आहे की हा ऐकत नाही, तह करायचं नाही म्हणतो, मग याला संपवा. मग त्याला कसं संपवायचं हे देखील त्या ब्राह्मण लोकांनीच ठरवलेलं आहे, कसं संपवायचं. कारण औरंगजेबाने त्याच्या इतिहासामध्ये कोणालाच असं तुकडे करून, डोळे काढून, जीभ काढून अशा प्रकारचं मारलेलं नाही त्या इतिहासामध्ये. त्याच्या संभाजीराजाला मारलेलं आहे, माझ्या माहितीत तरी दुसरं कोणाला असं वैदिक पद्धतीने मारलेलं नाही. हीच एक केस आहे की ज्याच्यामध्ये त्या ब्राह्मणांच्या इच्छेनुसार, त्यांच्या सांगण्यानुसार त्याने मारलेलं आहे. त्याच्या मागच्या ज्या काही घटना आहेत, मी एक पाच सहा मिनिटात त्या तुम्हाला इथे वाचायचा प्रयत्न करतो, वाचून सांगायचा, ते लक्षपूर्वक ऐका, फार महत्त्वाचं आहे की जे जे आमदार आहेत आपले, खासदार आहेत, हे पक्ष कार्यकर्ते आहेत, तुम्ही लक्षात घ्या की तुम्ही नक्की संभाजीराजांच्या चरित्रातून हा धडा घ्यायला पाहिजे की इतके आमिष दिले औरंगजेबाने आणि आमिष ऐकले नाहीत तर काय शिक काय होणार होतं, डायरेक्ट संभाजीराजाचा खात्मा होणार होता, म्हणजे मारून टाकणार होते संभाजीराजाला. हे शाहू संभाजी राजांना माहीत होतं की आपला मृत्यू अटळ आहे, तरीसुद्धा त्यांनी नुसतं केवळ तडजोडीसाठी सुद्धा त्याच्या त्याचं मांडलिकत्व पत्करायला नकार दिला. लक्षात घ्या. तर तिथे जो शिवाजीराजांच्या कारकिर्दीमध्ये असलेला राजाराव नावाचा ब्राह्मण जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांच्या पदरी कारकून म्हणून काम करत होता. पुढे शिवाजीराजांनी जावळी जिंकल्यानंतर तो विजापूर दरबारात हलला, तिकडे गेला तो. विजापूरवर जेव्हा नंतरच्या काळात शिवाजीराजांच्या निर्वाणानंतर औरंगजेब संभाजीराजावर चाल करून आला, तेव्हा याच रायारावाने औरंगजेबाला विजापूरकराविरुद्ध गुपचूप मदत केली. म्हणजे विजापूरकरला तो विजापूरला तो मूव झाला रायाराव, पण जेव्हा औरंगजेबाच्या ताब्यात ते यायला लागलं तेव्हा त्याने औरंगजेबाला मदत केली, म्हणजे त्याने तिथे फितुरी केली विजापूरकरच्या राजाविरोधात. औरंगजेबाने जेव्हा विजापूरवर आपली सत्ता प्रस्थापित केली तेव्हा औरंगजेबाने या रायारावाची बुद्धिमत्ता पाहून त्याला आपलं सल्लागार म्हणून नियुक्त केलं आणि त्याच वेळेला संभाजीराजे पकडले गेले आणि त्यांना बहादूरगडावर जेरबंद करण्यात आलं. त्यावेळेला हा रायाराव तिथे होता.
रा औरंगजेबासोबत. औरंगजेबाने सल्लामसलतीसाठी जेव्हा इतर काही सल्लागार बोलवले, त्यात रायारावने दिलेला सल्ला त्या औरंगजेबाला पटला. तो असा की संभाजीराजे बहादूरगडावर कैद आहेत असं दाखवून त्यांना जुने नागरगाव असलेल्या तुळापूर या गावी हलवण्यात यावे. हलवताना त्यांना दहशत बसावी म्हणून त्यांची धिंड काढण्यात यावी, म्हणजे तो आपण सांगेल तसं संभाजीराजा वागेल, म्हणजे स्वराज्याचे किल्ले आपल्या स्वाधीन करेल. आणि औरंगजेब हा जातीने मुसलमान व संभाजीराजा हे हिंदू असल्यामुळे ते तुळापूर या हिंदू धर्मस्थळाला त्याला नेऊ शकणार नाहीत याची मराठ्यांना शंका पण येणार नाही. त्यामुळे ते बहादूरगडावरच हल्ला करतील आणि आपण संभाजीराजाला तुळापूरकडे म्हणजे जे हिंदुस्थान आहे तिथे नेऊ आणि मग तिकडे त्याच्याकडून हे सगळं कबूल करून घेऊ आणि नेताना त्याची धिंड काढू, म्हणजे संभाजीराजा घाबरेल आणि आपल्याला हवे तर तहाच्या मागण्या तो मान्य करेल. या रायारावाच्या सल्ल्याप्रमाणे संभाजीराजाला एका घाणेरड्या उंटावर बसून तुळापूरच्या दिशेने रवाना करण्यात आलं. उंटावर बसवण्याआधी त्यांना अगदी गलिच्छ कपडे चढवण्यात आले, त्यांच्या अंगावर धिंड काढण्यात आली. त्यावेळेला ही ब्राह्मण मंडळी अक्षरशः आनंदाने नाचू लागली. तुळापूरला पोचल्यावर संगमेश्वर मंदिर होतं, तिथे त्या मंदिराच्या मागे औरंगजेबाने तळ ठोकला. तिथे ब्राह्मणांनी और संभाजीराजाला त्या ताब्यात घेतलं आणि एक प्रकारे त्यांना आता संभाजीराजाचा अनधिकृत छळ करण्यासाठी औरंगजेबाला प्रोत्साहित करायचं होतं. औरंगजेबाने प्रथम संभाजीसमोर एका तहाचा प्रस्ताव सादर केला. तो म्हणजे, हे संभाजीराजा, तू इतका सामर्थ्यवान आहेस की माझ्यासारख्या जगजेत्या औरंगजेबाला तू नऊ वर्ष यशस्वीपणे लढा दिलास. तुझ्यासारख्या सामर्थ्यशील मुलाची मला कीव वाटते, तेव्हा तू सह्याद्रीच्या अंगावरचे सर्व किल्ले मला परत दे. त्याच्या बदल्यात मी तुला उत्तरेकडे हवा तेवढा मागशील तेवढा मुलूख तुला देतो. अशा तहाचा प्रयत्न औरंगजेबाने मांडला, परंतु संभाजी राजांनी बाणेदारपणे उत्तर देऊन हा तह कुठल्याही अटीवर मान्य नसल्याचे सांगून टाकले. नंतर औरंगजेबाने दुसऱ्या प्रयत्नात सह्याद्रीच्या अंगाखांद्यावरचे सर्व गडकिल्ले म्हणजे स्वराज्याच्या खजिनाच्या चाव्या, कोण कोण लोक माझ्या सैन्यातील तुला फितूर आहे हे मला सांग, नाहीतर तुला ठार मारावं लागेल. परंतु संभाजीराजांनी हे सुद्धा धुडकावून लावलं. नंतर औरंग औरंगजेबाने एक विचार करण्याची करण्यासाठी वेळ द्यावा व एखाद्या गुपचूप ठिकाणी त्याला नजरकैदेत ठेवावे ही कल्पना त्यांनी आपला विश्वासू रायाराव यास सांगितली. रायारावाने विचार केला की संभाजी जर आज इतर ठिकाणी ठेवले आणि उद्या संभाजीने विचार करून औरंगजेबाशी तह करून आपली सुटका करून घेतली तर आपलं काही खरं नाही. या संभाजीस आपण येथेच आणले आहे हे सारे संभाजीस पूर्णपणे समजले आहे, म्हणजे आपणच येथे आणलं आहे हे त्याला माहीत आहे आणि याने जर औरंगजेबाचा तह ॲक्सेप्ट करून घेतला तर आपलं काही खरं नाही हे रायारावांनी त्या ब्राह्मणांना माहीत होतं. म्हणून त्यांचा प्रयत्न वेगळा होता. तेव्हा त्यांनी औरंगजेबाला भडकवायला सुरुवात केली, याला इथेच सर्व काही कबूल करायला लावा, नाहीतर हा शिवाचा छावा आहे, आपल्याला पुन्हा पश्चाताप करण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट औरंगजेबाला विचार करायला लावणारी होती, कारण पूर्वी औरंगजेबाच्या ताब्यातून त्या आग्र्याहून तिथून त्यांनी सुटका केलेली होती आणि म्हणून औरंगजेबाने संभाजीराजाला तुळापूर येथे मंदिरासमोर उभं केलं. तिथे मंदिराच्या खांबाला साखळदंडाने बांधलं, कवी कलशलाही शेजारी बांधण्यात आलं आणि पुन्हा संभाजीराजाला स्वतः काही महत्त्वाचे प्रश्न त्याने विचारले. त्या सुम औरंगजेब महाराष्ट्रात सुमारे आठ वर्षे झुजला झुजला होता, परंतु तरीही संभाजी राजांनी युद्धात हार मानलेली नव्हती. त्याची रणनीती काय होती हे मला सांगावं आणि ते त्याला माहीत करून घ्यायचं होतं की तू एक्झॅक्टली इतका शूर कसा आहेस, तू कोणती युद्धशास्त्रातली कला तुझ्याकडे आहे की माझं इतर सर्व राज्यात सत्ता असताना सुद्धा माझ्यासारख्या जगजेताला सात लाख फौजेनिशी या महाराष्ट्राच्या मातीत तू सुमारे आठ वर्ष खेळवलं. नंतर तो समाजी संभाजीराजाला म्हणाला की तू आता मला शरण ये आणि स्वराज्याचा सर्व कारभार, किल्ले, खजिना माझ्या स्वाधीन कर, माझे मांडलिकत्व पत्कर. हे संभाजीराजांनी ऐकलं आणि ते ऐकल्यावर ते म्हणाले की औरंगजेब, तुझ्या प्रश्नांना मी उत्तर देतो, परंतु तू माझे साखळदंड सोड, म्हणजे मी तुझ्याशी मोकळं बोलेल. आणि त्याने तसा आदेश दिला, साखळदंड सोडा. ते सोडताच संभाजीराजांनी औरंगजेबाकडे झेप घेतली, त्याच्या तंगडीला हात घातला आणि औरंगजेबाला खाली पाडलं. अहो शंभूराजे म्हणजे वाघ समोर आ समोर आला तरी ते घाबरायचे नाहीत अशी त्यांची ख्याती होती. त्यामुळे औरंगजेब खूप घाबरला आणि त्याने औरंगजेबाच्या रखवालदारांनी त्यांना परत पकडलं, परत त्यांना बांधलं आणि साखळदंडाने त्यांना पॅक केलं. कवी कलशला सुद्धा दुसरा मृत्यूस्तंभ बांधण्यात सांगण्यात आला आणि शिवरा शिपायांनी मृत्यूस्तंभ तयार केले. दोघांना रायारावाच्या म्हणजे ब्राह्मणाच्या सल्ल्यानुसार सजा करण्याचा हुकूम औरंगजेबाने फत फरमावला व त्यांना तेथे उपस्थित राहण्याचा सल्ला देण्यात रायारावाने औरंगजेबास सांगितले. आणि तो म्हणला की रायाराव म्हणतो की जहापना अब देर की कोई बात आवश्यकता नहीं है, अपनी कार्रवाई करने की शुरुआत तैयारी शुरू कीजिए. हमने आपको जो सलाह दिया है कि इसी इसी की तरह से ये काफिरों का मृत्यू होना चाहिए. आणि ठरल्याप्रमाणे अत्यंत वेदनादायी त्यांचा शेवट या रायारावाच्या सुपरविजनमध्ये करण्यात आला. लक्षात घ्या. तर यातून काय शिकायचं आहे महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना, विशेषतः जे E D, C B I, income tax, कोर्टाच्या या छोट्या मोठ्या केसेसला घाबरून जातात आणि भाजपमध्ये सामील होऊन जातात किंवा भाजपला जे गट जाऊन मिळाले आहेत, अजित पवार, आता अजित पवार का गेले आहेत सगळ्यांना माहीत आहे, ते गेले नसते तर ते जेलमध्ये राहिले असते. एकनाथ शिंदे का गेले आणि एकनाथ शिंदेबरोबर हे सगळे का गेलेले आहेत, सगळे यांना जर ते गेले नसते तर ते जेलमध्ये गेले असते. यांच्या नोटिसा तयार होत्या, यांच्या फायली तयार होत्या प्रत्येकाच्या, आणि ते तिकडे गेलेले आहेत. आणि मग कार्यकर्ते देखील आता आपल्याला ते कामं मिळतील, पैसा मिळेल, आपल्याला मानपान मिळेल, पदं मिळेल म्हणून तिकडे गेलेले आहेत. तर या सगळ्यांनी या शंभूराजाच्या छावाच्या चारित्र्यातून काय धडा घ्यायचा आहे? तुम्हाला तर अशी मरायची गरज नाही येणार आहे. झालं तर काय होईल, काही केसेस होतील, त्याला सामोरं जावं लागेल, थोडंफार जेलमध्ये थोडंफार जावं लागेल, पण जर तुम्ही खरंच स्वच्छ असाल तर तुम्हाला त्याची पण घाबरायची गरज नाही. थोड्याशा आमिषासाठी राजकारणात अशी गद्दारी करण्यापेक्षा, राजकारणात असं मांडलिकत्व पत्करण्यापेक्षा छत्रपती संभाजी राजांचा आदर्श जर आपण घेतला महाराष्ट्रातल्या राजकारणांनी, तर आपण खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या या महापुरुषाला न्याय देऊ आणि आपण खरंच छावाचे छावा आहोत, आपण महाराष्ट्रातले छावा आहोत असा त्याचा एक आपल्याला प्रत्यय येईल, आपण असं प्रूव्ह करू शकू. I hope की महाराष्ट्रातले राजकीय लोक यातून धडा घेतील. संभाजीराजांच्या चरित्रातून फार प्रेरणादायी चरित्र आहे. लोकांनी खराब करून ठेवलं आहे, ब्राह्मणवाद्यांनी या अशा महान व्यक्तीला, अशा महापंडित व्यक्तीला, शूरवीर छाव्याला दारुडा आणि बाईलवेडा आणि असा करून ठेवलं आणि नालायक करून ठेवलं. मग ते सावरकर असो, रामगणेश गडकरी असो, चिटणीस असो किंवा पेंढारकर असो, कुठलेही तुम्ही या पुरंदरेच्या याच्यामध्ये शिवशाही शिव इतिहासाची गडबड केली आहे. या सगळ्या लोकांनी एवढा बदनाम करून देखील पुरून उरलेला असा छावा आहे. याचा आदर्श महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी आणि तरुण मुलामुलींनी, लहान मुलामुलींनी घेतला पाहिजे असं माझं मत आहे. जय शंभूराजे.